श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तू तुझ्या जीवनात खूप अपमानांचा, खूप दुःखांचा सामना केलेला आहेस. तुझ्या हक्काचे सर्व काही तुझ्याकडून हिरावून घेतलेले आहे. तुझ्याच जवळच्यांनी तुला दुःखाच्या दरीत ढकललेले आहे. तुमचा झालेला अपमान तुम्हाला सतत आठवत आहे आणि त्या वाईट गोष्टी आठवून तुम्हाला काहीही सुचेनासे झालेले आहे. आजपर्यंत जे प्रेमाने हौशीने तुम्ही तुमचा संसार उभा केलेला होता तो असा पत्त्यासारखा खाली पडलेला आहे. तुमचा झालेला विश्वासघात तुम्हाला सुखाचा निवांत श्वासही घेऊ देत नाही. तुमच्या मनात नेहमी बदलाची भावना निर्माण होत असते. पण बाळा, असे रात्रंदिवस विचार करून सतत सुडाच्या भावनेत राहून तुला कधीच योग्य तो मार्ग सापडणार नाही. उलट त्या सुडाच्या आगीत तुम्ही स्वतःला दररोज जाळत असता, हे लक्षात घ्या. स्वतःलाच तुम्ही त्रास करून घेत असता. बाळांनो, तुम्हाला जर तुमच्या अपमानांचा बदला घ्यायचा असेल तर तो असे फक्त विचार करून सुडाच्या आगीत जळत राहून होत नसतो, तर शांत डोक्याने विचार करून संयम ठेवून घेता येत असतो. बाळांनो, एखाद्याला जर हरवायचे असेल, तुमच्या अपमानांचा बदला जर घ्यायचा असेल तर त्या लोकांपेक्षा मोठे बनून दाखवा, खूप यशस्वी बनून दाखवा. तुमचे यशच तुमची जीत आहे, तुमचा बदला आहे, हे लक्षात ठेवा.
एखाद्या रेषेला जर न हात लावता तिचे अस्तित्व मिटवायचे असेल, त्या रेषेला पुसून टाकायचे असेल, तर त्या रेषेसमोर आणखीन एक मोठी रेष आखावी लागते. म्हणजे आपोआपच न हात लावता तुमचा बदला देखील तुम्ही पूर्ण करू शकता आणि तुमचे कर्म देखील तुम्ही चांगले करता. पण यासाठी खूप महत्त्वाचा असतो तो म्हणजे संयम. संयम ठेवायला जो शिकतो, शांतपणे सर्व गोष्टींचा अभ्यास करतो, विचारपूर्वक वागतो, बोलतो, तो त्याचे स्वतःचे एक मोठे अस्तित्व नक्कीच निर्माण करत असतो. त्यामुळे बाळा, तुझ्या मनात जी सुडाची आग धगधगत आहे ती अशीच धगधगत ठेव, पण तिची दिशा बदल, तुझे विचार बदल, तुझी सर्व शक्ती, तुझे सर्व प्रयत्न हे तू त्या कामामध्ये लाव. रात्रंदिवस मेहनत कर, तुझी प्रगती कशी होईल याकडेच लक्ष दे. नवनवीन योजनांवर काम कर, मग बघ तुझ्यासाठी प्रगतीच्या खूप साऱ्या वाटा या निर्माण होतील. खूप साऱ्या यशाच्या संधी तुझ्याकडे चालून येतील. बाळा, तू कमजोर नाहीस, तू हतबल नाहीस, ही गोष्ट लक्षात ठेव. तू जितके गमावलेले आहेस त्यापेक्षा खूप जास्त तू कमावणार आहेस. तुझ्या यशाचे नगाडे चारही दिशांना वाजणार आहे. तुझ्या यशाचा जल्लोष तुझ्या शत्रूंच्या कानापर्यंत पोहोचणार. तुझे यशच त्यांची हार आहे हे लक्षात ठेव आणि तू घाबरू नकोस, असे निराश होऊ नकोस. तुझी साथ देण्यासाठी तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे. तुझी ही आई तुझ्यासोबत न्याय करणार, तुझेही खूप मोठे अस्तित्व बनवणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जी व्यक्ती इतरांच्या आयुष्यात प्रेम, आनंद, शांतता पसरवत असते त्या व्यक्तीवर या ब्रह्मांडाच्या शक्ती खूप साऱ्या आशीर्वादांचा वर्षाव करत असतात. आणि ज्या व्यक्ती नेहमी इतरांच्या आयुष्यात दुःख, पीडा, त्रास पसरवत असतात अशा लोकांना खूप सारे शाप, तळतळाट लागत असतात.
या शापांमुळे, या तळतळाटांमुळे त्या व्यक्तीचे जीवन नरक बनून जाते. मरण मागितले तरीसुद्धा अशा व्यक्तींना लवकर मृत्यू देखील येत नसतो. जितके त्यांनी इतरांना दुःख त्रास देऊन तडफडवलेले असते त्यापेक्षा जास्त त्रास त्यांना होत असतो, त्यांना तडफडावे लागते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, नेहमी तुमची कर्मे ही तुम्ही चांगलीच करा. नेहमी सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचे प्रेम घ्या. तुम्ही जे इतरांना देता तेच कितीतरी पटीने वाढून तुमच्याकडेच परत येत असते. त्यामुळे कोणाचा तरी तळतळाट घेण्यापेक्षा आशीर्वाद घ्या. बाळांनो, जे तुमच्या नशिबात आहे ते तर तुम्हाला मिळतेच, पण जे तुमच्या नशिबातही नाही ते मिळवण्यासाठी खूप मेहनत ही करावी लागते, कष्ट करावे लागतात. कोणतीही गोष्ट ही अशक्य नाही. जर मनापासून प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होत असतात. जे तुमच्या नशिबात देखील नाही ते तुम्ही मिळवू शकता. आणि बाळा, तू तुझ्या प्रयत्नांनी, तुझ्या मेहनतीने ही गोष्ट देखील तू खरी करून दाखवलेली आहेस. तुझी मेहनत, तुझे कष्ट, तुझी जिद्द आम्ही पाहत आहोत. तुझे ध्येय पूर्ण करण्याची जिद्द तुझ्या नशिबातही नाही ते देखील तुला देण्यासाठी आम्हाला भाग पाडत आहे. बाळा, तुझा हा आत्मविश्वास पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. त्यामुळे तू आता कोणतीच काळजी करू नकोस. आम्ही तुझ्या ज्या काही परीक्षा घेतलेल्या आहेत त्या सर्व परीक्षेत तुम्ही चांगल्या मार्काने पास झालेला आहात. त्यामुळे तुला जे हवे आहे त्यापेक्षा खूप जास्त तुला मिळणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस. असेच नित्यनेमाने तुझे प्रयत्न, तुझे कर्म, तुझे काम तू नेहमी करत राहा. आता तुझ्या आयुष्यात सर्व चांगल्याहून चांगलेच घडणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. अशक्य गोष्टीसुद्धा तुझ्या आयुष्यात शक्य होणार.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.